आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास शासनानं लाखो रुपये खर्चून लाडबा येथील नैसर्गिक तळ्याच्या ठिकाणी जलस्रोत विभागाअंतर्गत काम करून यातील पाण्याचा पुरवठा परिसरातील नागरिकांना करून देण्याचा हेतू ठेवला होता मात्र यातील एकही एक पाण्याचा थेंब इथल्या स्थानिकांना मिळत नाही आणि तुम्ही माझ्या फाटल्यान पळयता की एक व्हडली टांकी बांधून दवरला टांकी म्हणजे एक थळी तळी बांधून दवरला लगभग पन्नास लाख खर्च करून दोन वर्ष झाली ही तळी बांधून दौला आणि ही तळी बांधला बांधची पहिली हांगासर एक लाटबांनी त्या उदक उरताले आणि लोक कळश्यांनी उदक उरताल आज माझ्या फाटल्यान एक धाये घर धाये घरां उदक ना जाऊन टँकरान उद घालता समज ही तर बाय जर तुम्ही यूज कर त्या दहा घरां उदक दिल्ले जाल्यार दहा घरांच्या जा समस्याचो हल जातलो पूण कोणा कांय पडून गेल ना सरकाराचो पैसो पन्नास लगभग पन्नास लाख असो बेश्टोच हे करून दवरलो आसा तर एक विनंती करता अधिकाऱ्यां कडेन खास करून डब्ल्यू आर डी जे उदकाचे हे पळयता तांचे कडेन तुमी जात तितले बेगीन ह्या हेजेर एक स्कीम करची आनी ह्या लोकांक ह्या एटलिस्ट ह्या धा घरां तरी तुमी ह्या तळेचे उदक पावोवचे खूब कड़े उदक स्त्रोत्र आ ती अशी आडयतात तळी बांधतात पन्नास लाख साठ लाख एक कोटीची आणि बांधून सप्लाय करणार ही बांधाचे एक्झॅक्ट कारण किती बांधव कारण असे ते म्हणतात उदरगत म्हण पण उदरगत समज करता न्ही ती सारखी तरी कर नॅचरल सोर्स नॅचरल फ्लो जो हे जो असता त्या तुम्ही आडयता आणि तळी बांधून दवरता आणि तळी बांधून दोन अशाच पडण उडवता जे हा विचारता अशी किती करता जेव्हा तुम्ही बांधली न वापर लोकांक गरजेक गरजे जाय ते उदक दूध मांगे तो खीर देंगे, आनी मांगे तो चीर म्हणतात तीच परिस्थिती लोलया पंचायतच्या एरियेत पडल्या ही आमची लाटबाय पहिली आशिल्ली आणि लाटबाय हाचो अर्थ पहिली ते लाटी घालून उदक हा आणि हांगा शेत करताले आणि उरिल्ले उदक जे आसा ते गोरू वचून पिताले आणि हांगा चोवीस कंटिन्यू उदक उरताले तर आमच्या आमदाराची हा नजर पडली पंचायती नजर पडली आणि ही जी आली ती लाटबां बरी व्हडली बांधून काढया आणि हांचे उदक काही लोकांना सप्लाय आमदार इजदोर फेर्नाडीस हा दिसले आणि ताणे डब्ल्यू आर डी मार्फत ही व्हडली तळी बांधून काढली त्याच्यानंतर इलेक्शन आले आणि आमचे रमेश तोडकर सर निवड आले ते गोयचे सभापती झाले आणि त्यानंतर त्यांनी डब्ल्यू आर डी मिनिस्टर सुभाष शिरोडकर यांच्याबरोबर येऊन हा हजे उद्घाटन केले आणि त्या टायमार डब्ल्यू आर डी मिनिस्टरान सांगले की स म्हयन्या भितर हे जे उदक असं सगळे लोकांना सप्लाय जातले म्हणून आणि लोक बी खुश झाले लोकांनी ताळी मारल्यो पूण जवळ जवळ ह उद्घाटन झालेलं दे देड वर्ष झाले हे जे उदक आसा ते सप्लाय ना आणि पहिली गोरवां वाढ पिताली ती येनात खरें म्हणटा जाल्यार हाजो ओनर जो असा तो महेश वेंकटेश वारीक श्रीपाद वेंकटेश वारीक आणि प्रताप व्यंकटेश वारीक हांगेली ही प्रॉपर्टी आशिल्ली पण ताणी कोणाचे तरी बरे जाऊ कोणाक तरी उदक मेळूं पण उदार मनान हे सगळे फ्री दिले आणि त्यांनी म्हणले हे बांधात आणि लोकांक सप्लाय करत आमकां आशीर्वाद मेळटलो म्हूण पूण जे कितें प्रोब्लम की खुबशीं घरां आसात पूण अजून म्हणजे कोणाकूच उदक दिनात टँकरांनी हा उदक पितात पण टेंकरांनी उदक कसलें उदक कितें उदक उरता तें खबर ना दोन दोन दीस सोडून उदक टुटगुंजी उदक पिवपाक प्रोब्लम जाता हांवें एक आमदाराकडे विचारलें की अशी तळी बांधून बांधून सोडपाचें कारण कितें जर तुमचं पैसे जर तुमी असेच वेस्ट करत असे काय म्हाका एक माझी आमदारान सांगले की जेन्ना आम्ही प्रोग्रेस जाल्यार लोक बोळा घालतात खंय तरी अशी तळी बिळी बांधून सोडतात आणि मुखार व्हडलीशी ताजी चौकशी जायना पण हेच जर आमचे बॉसांतले पैसे मोडटलो जाल्यार एक किंवां दोन लाखाचे सुद्धा आम्ही हिशोबांनी कत करतात पण हे जे ना पब्लिकेन टॅक्स भरिल्ले पैसे आणि ताची दूख जी असा ती कोणाला सहसा ताका लागून असे चलत आशे का माझी आमदारान सांगला पूण ताणें आपलें नाव सांगनाका म्हणून या वाटीचे सांगिल्लं हांव इन गोवा खात्रीशांत गांवकार काणकोण